नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर 2-3 दिवसापासून लाँग व्हिडिओ आला नाही आणि आज लाँग व्हिडिओ येतो आहे, कारण आज पण येणार नव्हता, एवढा टाईम नव्हता म्हणून मी लाँग व्हिडिओ बनवला नाही. आत्ता बनवते मी संध्याकाळी. आता कसं होतं आहे, रोज रोज तेच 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 व्हिडिओ टाकते मी, भांड्याचे, साफसफाईचे. बोले काहीतरी वेगळं दाखवण्यासारखं असलं, मार्केटमध्ये गेलेलं किंवा काहीतरी शॉपिंग केलेलं दाखवण्यासारखं असलं तर ते दाखवायला चांगलं वाटतं. रोज तेच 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 साफसफाईचे आणि भांडे घासण्याचे ह्याचे त्याचे व्हिडिओ दाखवायला नको वाटतं, म्हणून मी या 2-3 दिवसात व्हिडिओ अपलोड केला नाही, लाँग व्हिडिओ. बाकी शॉर्ट व्हिडिओ तर अपलोड करतेच. काही केस एवढे गळत आहेत ना, बघा केस खरभर केस पडतात. केस मोकळे सोडून असे थोडे झटकले ना तर एवढे केस असं गळतात. 2-3 प्रकारचे चांगले आयुर्वेदिक तेल मागवून बघितले, त्याच्याने पण काय फरक पडला नाही. ते गळायचं आपलं गळती चालूच आहे, कमी काही होत नाही. खेचून काढलं तर एवढं निघतं. तर जी एक सबस्क्रायबर आहे तिनं मला विचारत होती की तुमचे 1000 subscriber झाले, तुम्ही म्हणजे कसं काय एवढ्या लवकर तुमचे 1000 subscriber झाले, तुम्ही काय केलात असं विचारत होती. तर मला तिला हे सांगायचं आहे की मी रोज व्हिडिओ टाकले आणि त्याच्यामुळे माझं 1000 subscriber hit झालं. मला असं वाटतं की मी 1000 subscriber अजूनपर्यंत खूप कमी आहेत, कारण 1000 subscriber कमी आहेत का बोलते, कारण माझं चॅनल खोलून 1 वर्ष कंप्लीट झालं आणि मी आत्तापर्यंत फक्त 1000वरच अटकले, म्हणजे 1200वरच अटकून आहे, त्याच्या पुढे जात नाही. माझं कोशिश हेच आहे की ह्या वर्षी तरी ॲटलिस्ट मी माझ्या चॅनलचा वॉच टाईम कंप्लीट करून यूट्यूबचं जे रिक्वायरमेंट आहे ते पूर्ण करू. बट ना कसं व्हायला लागले, चॅनलवर व्ह्यूज कमी यायला लागले, त्यामुळे सबस्क्रायबर वाढत नाहीत. व्ह्यूज जास्त आले तर सबस्क्रायबर वाढतात, सबस्क्रायबर जास्त होतात. व्ह्यूजच नाही आले तर मग सबस्क्रायबर वाढणं खूप मुश्किल होतं. रोजचे म्हणजे शॉर्ट व्हिडिओ असतात ना, ते तुमच्या चॅनलची मार्केटिंग करतात, त्यामुळं तुम्ही रोज 2-3 तरी शॉर्ट व्हिडिओ टाका आणि एक लाँग व्हिडिओ बनवून टाका आणि चांगलं थंबनेल आणि चांगलं टायटल टाका व्हिडिओजवर, त्याच्यामुळे पण खूप जास्त फरक पडतो आपल्या व्ह्यूजवरती. तर तुम्ही हे करून बघा, तर तुमच्या चॅनलवर पण सबस्क्रायबर वाढणार आणि व्ह्यूज पण येणार. मी माझ्या चॅनलवरचे जे व्हिडिओ असतात त्याच्यावर थंबनेल आणि टायटल का चांगले टाकत नाही, ह्याचं तुम्हाला कारण सांगते. कारण गाईज, माझ्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप जो आहे तो ओपन होत नाही आणि त्याच्यामुळे ना मला जो थंबनेल मेकर जो ॲप असतो तो डाउनलोड करता येत नाही. त्यामुळे मला इतकं चांगलं थंबनेल किंवा टायटल टाकायचं होत नाही. जे माझ्या मनात होतं, जे माझ्या डोक्यात होतं, मी तेच टायटल टाकून सोडत. जसं व्हिडिओज आहे तसं थंबनेल यूज म्हणजे टाकते.
कारण थंबनेल चांगलं असेल, टायटल चांगलं असेल तर चॅनलवर व्ह्यूज येण्यामध्ये एवढी मदत होते ना गाईज, मग तुमचा व्हिडिओ व्हायरल बी जाऊ शकतो त्या थंबनेल टायटलमुळे. माझी चॅनलची ग्रो का बरं स्लो आहे तर याच्यामुळेच की माझ्या चॅनलचा थंबनेल आणि टायटल स्ट्रॉंग नाही. आणि व्हॉइस ओव्हरिंगमध्ये पण मला वाटतं खूप खूप जास्त मिस्टेक्स होतात माझ्याकडून. काही काही वेळा रिपीट रिपीट तेच बोललं जातं किंवा एकच व्हिडिओ म्हणजे ॲड होतो पुढे पण, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचं इफेक्ट खूप पडतो व्ह्यू. असं वाटतं की 1000 subscriber तुमचे लवकर कंप्लीट झाले पाहिजे, तर तुम्ही रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ टाका आणि लॉंग व्हिडिओ पण टाका आणि बघा तुम्ही एक वर्षाच्या आत तुम्ही यूट्यूबची रिक्वायरमेंट पूर्ण करसाल आणि तुमचं चॅनल पण मोनिटाईज करसाल. 1000 सबस्क्रायबरबद्दल बोलले तर तुम्हाला म्हणजे त्याच्यावर तुम्ही हे करा, काम करा. मी असं बोलले तर कारण मी अनुभव घेतला यूट्यूबकडून, खूप काही शिकले मी. सबस्क्रायबर कसं वाढवायचे, काय करायचं, त्याच्यावर पण खूप काही शिकले. फक्त एवढं फरक एवढाच आहे की आपल्याला तसे व्हिडिओज बनवता येत नाही, त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही, तिथंच अटकून बसतो. हा एक मेन मुद्दा आहे पुढे न जाण्याचा किंवा चॅनल मोनिटाईज न होण्याचा. ठीक आहे, बघा मी मला ज्याने पण हा प्रश्न विचारला होता त्यांना त्यांचं उत्तर भेटलं असं समजते. आणि हा व्हिडिओ तर संपवते. Bye, take care. आजचा व्हिडिओ हा फक्त बोलूनच बनवणार होता मी, कारण साफसफाईचं मी काही शूट केले नाही, बाकी कुठलंच काय मी व्हिडिओ शूट केले नाही, त्यामुळे मी असाच हा बोलून व्हिडिओ केला आहे आणि हाच व्हिडिओ मी अपलोड करते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye, take care.